महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी योजना ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना राज्यात सर्वत्र राबवत आहेत. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना प्रति महिना 1500 रुपये शासन देणार असून यासाठी प्रतिवर्षी 46,000 कोटी रुपयांची तरतूद राज्य शासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे. या योजनेचे ऑनलाईन अर्ज भरत असताना महा ई सेवा केंद्र अथवा नेट कॅफे यांनी कोणतेही शुल्क न आकारता मोफत अर्ज भरून महिला लाभार्थ्यांना सहकार्य करण्याबाबत शासन निर्णयाने निर्देशित केले आहे. शासन संबंधित सेवा केंद्राला प्रति अर्ज 50 रुपये शुल्क देणार आहे. तरी सात रस्ता परिसरातील दोन नेट कॅफे चालकांनी अशा लाभार्थी महिलांकडून 100 रुपये व 200 रुपये शुल्क आकारल्याप्रकरणी संबंधित नेट कॅफे चालकाविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात शनिवारी रात्री गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जिल्ह्यातील कोणत्याही महा ई सेवा केंद्रावर व नेट कॅफेवर या योजनेचे अर्ज भरण्यास संबंधित महिला लाभार्थ्याकडून कोणतेही शुल्क घेऊ नये, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत. सात रस्ता परिसरातील प्रगती नेट कॅफे व योगेश्वर नेट कॅफेमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरणाऱ्या महिलांकडून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी 100 ते 300 रुपये आकारले जात असल्याची माहिती गुप्तवार्ता विभागाकडून solapur उत्तरचे प्रांत अधिकारी सदाशिव पडदुणे यांना मिळाली. त्यानंतर प्रांताधिकारी पडदुणे यांनी उत्तर तहसीलदार यांना संबंधित नेट कॅफेवर कारवाई करण्याबाबत सूचित करण्यात आले. तहसीलदार यांनी मंडल अधिकारी सारिका कल्याण वाव्हाळ यांना संबंधित नेट कॅफेवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यास शुल्क आकारले जात असल्याची खात्री करून गुन्हे दाखल करण्याविषयी निर्देशित करण्यात आले होते.